हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा.
आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर असं दम लागलेलं आहे, खाली गेली होती, सकाळपासून लाईट नव्हती, आता शिक लाईट आली म्हणून मोटर चालू केली, पाणी गेला होता. त्या अगोदर सगळे कामं आवरले, तसे माझे भांडे वगैरे घासून ठेवलेत, कपडे धुतले, झाडू फरशी केली. मेन म्हणजे आमची तयारी झालेली आहे, आता जायची, आता निघायचंच बाकी फक्त. हे बघा, रात्रीच बॅग पॅक करून ठेवलेली आहे तिकडं, थोडंफार जे काही महत्त्वाचं राहिलेलं असेल,
आता फक्त जायचं आहे. हे बघा, एवढे तासच जायचं आहे आम्हाला.
हां आता जे काही महत्त्वाचं राहिलं असेल तेवढं पॅक करून घ्यायचं आणि मग निघायचं.
हा.
तर चला आता आवरते मी पटापटा, म्हणजे अजून चहा नाश्ता झाला होता आमचा, आता खायला बनवते काहीतरी. ते काय म्हणतात, भूक नस भूक नसावी पण शिदोरी असावी. थांब ना रे बाबा, असं असं माझी आजी म्हणायची, भूक नसावी पण शिदोरी असावी.
अरे ब्रश कर, ब्रश कर.
तर आता मी मस्त चपात्या करणार आहे, खाऊन तर जाणारच, पण रात्रीचा प्रवास आहे, म्हणजे आता किती दोन वाजले, मग आम्हाला निघायला पाच वाजतील, मग पा पाच वाजता निघू. गाडी खूप लांबून आहे, तिकडे जायला एक दीड तास लागतो. मग सात वाजताची गाडी आहे, मग सात वाजता आम्ही रात्रभर प्रवास, तर मग जेवण तर लागेलच, बस थांबते म्हणा तशी कुठं, पण ते माझ्या आजीची म्हण आहे, भूक नसावी पण शिदोरी असावी. मयंकने जर म्हणलं गाडीत भूक लागली मग काय करायचं, ते चिप्स बिस्किट खाऊन पोट भरते का, तसं ते बी घेऊनच जाणार आहे. तर आता मस्त चपात्या करते, जेवण वगैरे करतो आम्ही, आणि त्याच्यानंतर टिफिन, टिफिनसाठी आता कुठं झोपायला टाईम आहे, तेल नाही लावलं तू पेंडाऱ्या कसा दिसतो बाय.
मग झोपणार. मला वाटलं रात नाही,
चल चला आता शिक पाणी आलं तर पटकन स्वयंपाक करून घेते, जेवण करते, चपात्या करते, डब्याला चपात्या पॅक करून घेते, बाकीची राहिलेली पॅकिंग करून घेते, तयारी करू आणि मग निघू. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही आज फायनली खूप वर्षानंतर, दिवसानंतर नाही वर्षानंतर जाणार आहे गावाला. आणि हां, एक ताई म्हणत होती म्हणे, काय म्हणे बाई, हां हिच्या मामाने नाही बोलवलं, हीच चालली म्हणे. तर ताई तुम्हाला सांगू का, मया काय करतोय,
सकाळपासून नाही केलं.
तर तुम्हाला सांगू का, मी मला गरज आहे ना त्यांची, त्याच्यामुळे हो मी माझ्या मनाने चालली, पण मी होऊन कॉन्टॅक्ट केलं आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट मला आला नाही हे पण मी मान्य करते, मी होऊन कॉन्टॅक्ट केलेला आहे. तर मी माझ्या मनाने चालली तिथपर्यंत ठीक आहे, पण त्यांचं पण काम आहे ना ये किंवा नको येऊ बोलायचा. जसं की अगोदर काय करतोय, त्याला नको पुसू, मी कालच धुतलंय ते पडदा, नको पुसू त्याला, ते रुमाल आहे तिकडं, कशाला खराब करतो.
तर खूप वर्षानंतर जेव्हा मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं तर ते नाही पण बोलू शकत होते ना, पण नाही नाही बोलले. माझे मामा तर आतुरतेने वाट पाहतेत माझी. माझी वहिनी तर एवढी खुश आहे ना, म्हणजे माझ्या भावाची बायको, माझ्या मामाच्या मुलाच्या मुलाची बायको, म्हणजे माझ्या मामाची सून, तर ती पण एवढ्या आतुरतेने वाट पाहते. प्लस माझी बहीण म्हणजे माझ्या मावशीची मुलगी, ती पण आतुरतेने वाट पाहते. आणि स्पेशली माझी मावशी जास्त वाट पाहते की ये, कधी पण फोन केला का ये, कधी येते ये, म्हणजे म्हणत होती माझी मावशी, जीव आहे तेव्हाच ना. आणि राहिली गोष्ट त्यांनी बोलवलं काय आणि मी गेली काय, आता मला नात्याची गरज आहे तर मला जावंच लागणार, मला पुढाकार घ्यावाच लागणार, कारण चुकी मी केलेली आहे, माझ्याकडून चुका झालेल्या आहेत. मी चुकली म्हटल्यावर पुढाकार बी मलाच घ्यावं लागणार. त्यांनी बोलवलं काय आणि मी गेली काय, सारखंच आहे ना. तर जाऊ द्या, कोणाचं तरी चांगलं होत असेल ना तर होऊ द्या. असं जेलेसी फील नाही करावं किंवा असं काहीतरी वाईट कमेंट करू नये माणसाने की एखाद्याचं मन दुखेल. ठीक आहे, मान्य आहे त्यांनी बोलवलं असेल नसेल, पण मी जाते ना, ते नाही पण म्हणू शकत होते, पण त्यांनी ये म्हणलं, welcome आहे. आणि सारखं फोन पण येतोय आता माझ्या वहिनीचा, काय करताय ताई वगैरे वगैरे बोलतात ते, खूप छान वाटतं. तर चला, काही का असो ना, प्रत्येक माणसाकडून चुका होतात, माझ्याकडून पण झाल्या, त्या चुकायची मी माफी मागून त्यांना सांगल की बाबा बघा, इथून पुढचं माझं आयुष्य तुमच्या हातात, तुम्हाला काय वाटतं योग्य ते निर्णय घेऊ शकता, किंवा मी माझे विचार मांडीन त्यांच्यापुढं. खरं तर मी पहिले माझं आयुष्य पूर्ण मांडणार, कारण त्यांना म्हणजे खास करून माझ्या मामाला आणि मावशीला जास्त काहीच माहीत नाही, त्यामुळे माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत जे काही घडलं ते सगळ्या गोष्टी मी त्यांना सांगणार. त्याच्यानंतर त्यांचा काही निर्णय निघतो ते बघू. ठीक आहे, तर चला आता मी आवरते पटकन, स्वयंपाक वगैरे करून जेवण करून टिफिन बनवते आणि मग तयारी करून आम्हाला लवकर निघायचं, नाही तर इथंच बडबड करत बसली की तिकडे जायला उशीर व्हायचा. पाणी बंद करणार आहे बाबा. हॅलो,
हम्म.
काय होतंय?
कुठे जायचं?
एवढी काय झाली तुला?
जायचं चार वाजताच निघायचं.
जायचं कॅन्सल झालं आमचं.
हा.
का
तो केलं.
का नाही जायचं ना?
काय? तुलाच नाही जायचं.
कॅन्सल झालं आमचं अचानक. ऊन किती तापतंय. कर मग भो धब्बा. <laughs> आमचं कधी कॅन्सल होईल का बाबा?
खोटं खोटं.
आम्ही एवढ्या आतुरतेने एवढ्या दिवसापासून वाट पाहतोय, कधी जाणं होतंय कधी जाणं होतंय, आणि तिकीट बिकीट काढली ना अचानक कॅन्सल, इम्पॉसिबल आहे ना रे. हम्म. आता इकडं पी पीठ मळून ठेवलेलं आहे, तोपर्यंत म्हटलं बसावा जरशी मज्जा घ्यावं तुमची. तर कॅन्सल तर होऊ शकत नाही, कारण तिकडं मला खूप खूप म्हणजे खूपच महत्त्वाचं काम आहे. सांगते ना, एवढा लांबचा प्रवास आहे, एवढा कंटाळा येतो, जाऊच वाटत नाही. पण जसं आपला जीव कुठं अटकला असतो ना, तर बरोबर ते आपल्याला असं ओढत नेतो, तशी गोष्ट आहे. तर मला जाऊ तर वाटत नाही. गपणार आहे बाबा, तू काय सारख्या सारख्या पप्प्या घेतो काय माहिती, ते लोक नावं ठेवता कमेंटमध्ये.
तर तुला आहे ना मी हॉस्टेललाच टाकून देणार आहे, मला असला त्रास देतो ना.
नाही.
मेन म्हणजे खरंच मी गेली नसती. एवढा म्हणजे एवढा उन्हाळा इकडं तापतोय, नागपूरला तर विचारूच नका, एवढं जबरदस्त ताप तापतोय ना. एक मिनिट तर इथंच एवढं तापतंय तर नागपूरला किती तापत असेल ते विचार करूनच भयंकर असं वाटतं ना, लय गरम होऊन राहिलंय. तर काय आता पर्याय नाही, जावं तर लागणारच आहे. आणि अजून एक महत्त्वाचं काम करून यायचं आहे तिकडून, ते झाल्यावर सांगेन बाबा.
हा बघ.
असं म्हणतात आपल्या सगळ्याच गोष्टी कोणाला सांगितल्या ना तर नजर लागत असते. तर चला मग आता निघायचं, फक्त काय नाही आता डबा पॅक करायचं आणि निघायचं आहे. टिफिन आई गो लय जड झाली बॅग.
ब्रश ब्रश कर घेतला, मला काय जड पडत नाही बॅग.
याचा लॉक कुठं ठेवला रे बाबा? लॉक लावून ठेवा लागेल चैनीला. ही बॅग घेतली, कशी आहे बॅग मला नक्कीच सांगा.
थांब.
बॅग कशी आहे नक्कीच सांगा. एकदम स्वस्तात मस्त भेटलेली आहे मला. कोणाला पाहिजे असेल तर सांगा, <laughs> म्हणजे तुम्हाला ऑनलाईन भेटून जाईल. तर
ठीक आहे.
चला मग आता आतुरता संपली खूप दिवसाची. हरवते इथं. एक गोष्ट सांगायची होती, कमेंट लय वैतागली, लगेच पाहिल्या पाहिल्या मी डिलीट केली ती कमेंट. कोणाला काय उचापत्या पडतात, पंचायती पडतात, मला तेच कळत नाही. यालाच घेऊन चालली असेल, त्यालाच घेऊन चालली असेल. मी कुठं मेन्शन केलं का, मी सांगितलं का व्हिडिओमध्ये असं की हाच व्यक्ती घेऊन चालली का तोच व्यक्ती घेऊन चालली सोबत? लांबचा प्रवास आहे, सेफ्टी तर गरजेची आहेच ना स्वतःची, कोणीतरी पाहिजे सोबत. लांबचा प्रवास म्हणजे वाटतं तेवढं सोपं नाही आहे एकट्या बाईंनी लांबचा प्रवास करणं. तर मेन म्हणजे जाऊ द्या, योग्य ती गोष्ट योग्य ती वेळ आल्यावर सांगायची असते. आणि मी कुठेही कोणाचं नाव घेतलं नाही की कोण माझ्यासोबत येते कोणाला नेते. चार लोकांनी बघितलं का हा लगेच कमेंट टाकायला आहेतच इकडं मोकळे. तर असो, काय घेणं देणं नाही, आपली सेफ्टी महत्त्वाची आहे बाबा. बाकी कमेंट करणाऱ्यांना लय मानलं तुम्हाला, लय माइंड आहे. तर चला कोणासोबत का जाऊ ना, तो माझा प्रॉब्लेम आहे, माझी लाईफ आहे, ते मी बघून घेईन. जास्त इंटरेस्ट घेऊ नका. जास्त म्हणजे ज्या ताईने कमेंट केली होती ना की याच्यासोबत चालली त्याच्यासोबत चालली, ताई जसं दिसतंय तसं बघा, ठीक आहे. जास्त इंटरेस्ट घेऊ नका, कारण माझी लाईफ आहे ना, मला पूर्णपणे डिसिजन घेण्याचा अधिकार आहे, बरोबर. तर चला आता मी पटकन चपात्या वगैरे करते. आणि कपडे पण नाहीत बाबा चांगले, कुठं जा गावाला जायचं म्हणलं की आता हे ड्रेस घालून जाणार आहे मी. हा मी घेतला होता चारशे साडेचारशे रुपयामध्ये नायरा ड्रेस, तर छान दिसतो ना. आता यालाच इस्त्री करते, इस्त्री करायचं चालू आहे इकडं.
मयंकसाठी तो ड्रेस. तर आता पटकन मी ड्रेस वगैरे इस्त्री करून घेते. जास्त नाही, दोन तीनच
आणि मग चार वाजता निघायचं.
दोन तीनच ड्रेस घेतलेले आहे सोबत जे आहेत ते.
मम्मी चार वाजता
उगाच वायपट खर्च करण्यात काही अर्थ नाही. एवढ्या लांबची तिकीटसाठी अकराशे रुपये लागले.
मम्मी चार वाज चार चार वाजता जायचंय ना?
हो, तर चला आता इस्त्री वगैरे करून घेते कपडे तोपर्यंत, मग निघू आपण.
तीन वाजता.
गावाला जायचंय म्हणून इकडे आली आयब्रो करायला.
व्हिडिओ बंद कर. पार्लर मध्ये येऊ नका म्हणल्यावर खरंच बाया यायच्या नाही ग बस.
<laughs> थोडीशी थोडीशी मजा करत होती मी त्यांची.
एक तर आधी घे पावडरला चल.
मी शूटच केला नाही, चालूच केला नाही तेव्हा बोलली होती त्या.
झालं का? दरवाजा लावू का? दिसू नको ए इकडे.
झालं. फ्रेंड्स welcome back. आली मी घरी. तर
आता आम्ही निघतोय.
हम्म मी गे थांब ना थांब ना जरा दमधर ना.
माझे कपडे घालू दे ना मला.
तर निघणार आहे आता. तिकडे गेली होती पार्लरमध्ये, आयब्रो वगैरे करून आली. तिथं भरपूर पोरी बी शिकायला होत्या, त्यानंतर कस्टमर बी होते, त्यामुळे काही व्हिडिओ शूट नाही केला.
मम्मी ओय आयब्रो करायला गेली तर गेली एवढा वेळ पाच वाजेपर्यंत.
रोहिणीताई म्हणे ये लवकर जा ना. औ अरे कस्टमर होते. चला निघू आता, उशीर झालाय, पाच वाजले, साडेसात वाजेपर्यंत तिथं पोहोचायचं आहे. माझी गाडी लांबून आहे. आणि हां, महत्त्वाचं तर विसरलीच मी की कोण <clears throat> comment भरपूर आल्या, किरणला सोबत नेत असणार, किरणच असणार, दुसरं कोण येणार आहे. याचा अर्थ एक गोष्ट सिद्ध होते की त्याचा इतका जीव कोणीच लावू शकत नाही असं म्हणणं आहे तुमचं, नाही का? दुसरं बी कोणी असू शकते, असं गरजेचं आहे का किरणच असणार आहे? मी सांगितलं का, मी कुठं मेन्शन केलं का किरणच आहे? तर कोणी का असो ना, आहे ना सोबत, ते महत्त्वाचं आहे. तर चला आता ज्यांना सोबत न्यायचं आहे त्यांची बी तयारी झालेली आहे, आमची बी तयारी झाली, निघू आता. आवरते पटकन, मग निघू थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स चला फायनली निघालो आम्ही, स्वामींचे दर्शन वगैरे घेतले, आता निघतो. उशीर झालेला आहे तसं पण, लय संध्याकाळ झाली. तर चला मग.
तर फ्रेंड्स फायनली निघलो आम्ही घरातून आणि हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा मी पोहोचलेली असेल. तर तसं तर मला ट्रॅव्हल्स सूट होत नाही, पण काय करायचं आता, पर्याय नव्हता. वेळेवर मला तिकीट भेटली नाही ट्रेनची, त्यामुळे मला ट्रॅव्हलची तिकीट करावं लागली. खरंच सूट नाही होत, म्हणजे एवढी तब्येत डाऊन होते की विचारू नका. तर मयंक इथं बघू शकता, मयंकचा आनंद. जेव्हापासून त्याला सांगितलं आहे गावाला जायचे, बापरे त्याचा आनंद गगनात मावत नाही. तर बघू शकता किती खुश होता. तर असंच असतं काय आता, मला तर कोण नाही म्हणून त्याला पण कोणी नाही असं दिवस मला आवडणार नाही. त्याच्यामुळे विचार केला की चला माझ्यामुळे त्याला कोणीतरी भेटतील. आणि म्हणजे एवढे दिवस एवढे वर्ष मीच माझ्या मामामावशीशी बोलत नव्हती, तर विचार केला चला माझ्यामुळे त्याला पण कोणतरी भेटेल, कारण आपले तर आपले नाही राहिले.
आणि काही का असो ना, माझे आपले मयंकचे आपले, बरोबर ना. तर असा विचार केला, हे बघा आपलं पुणे स्वच्छ पुणे सुंदर पुणे, इथून पुढं तुम्हाला स्वच्छ नागपूर सुंदर नागपूर बघायला भेटेल. तर नागपूरला जाऊनच हा व्हिडिओ एंड होणार आहे, तर स्किप न करता बघत राहा. हे आहे भारती विद्यापीठ पुणेचं. तर फायनली आम्ही संध्याकाळी इथं ट्रॅव्हल्समध्ये बसलो आणि दुरूनच जशी मी ट्रॅव्हल्स बघितली, बापरे विचारूच नका.
बसलो,
अरे आपण किती ऑरेंज ऑरेंज दिसतोय.
काळे काळे दिसतोय.
अरे ऑरेंज काळा नाही.
आम्ही बसलो आता ट्रॅव्हल्समध्ये. सकाळी उतरल्यावरच आता व्हिडिओ होईल.
तर दुरूनच ट्रॅव्हल्स बघितल्या बघितल्या एवढं मळमळ व्हायला लागलं. खायला काहीतरी घेतलं मी ट्रॅव्हल्समध्ये, तेव्हा कुठं बरं वाटलं थोडं. आणि म्हणलं चला रात्री तर लवकर झोपून घ्यावं आणि डायरेक्ट तिथं पोहोचल्यावरच उतरावं, म्हणजे एवढं काही विशेष वाटणार नाही. तर इकडं मयंकच्या मस्त आहे बघा, त्याला एवढा आनंद होत होता बाहेरचं सगळं बघून आणि तो फर्स्ट टाईम अशा गाडीत बसलो म्हणतोय. तर लहान होता तेव्हा पण एकदा बसला होता तो, तर त्याला तर मज्जा वाटत होती, पण माझी एवढी हालत डाऊन झाली ना ट्रेनमध्ये की विचारता सोय नाही. त्यानंतर एका ठिकाणी गाडी थांबली नाश्त्यासाठी, सॉरी जेवणासाठी. तर त्यानंतर आम्ही इथं, मी तसं पण घरून चपात्या चटणी घेतलीच होती, पण इथं उतरल्यानंतर पण सोबत पार्टनर होते, म्हणजे सोबत घेऊन आलेली आहे मी कोणाला तरी सेफ्टीसाठी, तर सोबत ते पण होते, त्याच्यामुळे म्हणलं चला जेवण पण करावा म्हणून तिथून राईस वगैरे घेतलेला होता.
तर मयंक, मी आणि ट्रॅव्हल पार्टनर, आता जवळजवळ ट्रॅव्हल पार्टनर सगळ्यांना माहीतच झालेलं आहे, त्यामुळे सांगायची काही गरज नाही वाटत मला.
राहिली बाय पाचच आहे.
तर इथं आम्ही व्हेज बिर्याणी वगैरे घेतलेली.
दोन्ही आमचं आम्ही थांबलो होतो एका ठिकाणी, जेवलो होतो.
त्यानंतर सोबत आहे, सोबत सोबत आणलंय पार्टनर सेफ्टीसाठी, कोणतरी पाहिजे ना सोबत. हम्म. तर फायनली आम्ही इथं नागपूरमध्ये पोहोचलेलो आहे. तर बघा, माझा आहे ना जगामध्ये कोणावर आता विश्वास राहिलेला नाही. जसं जसं हे न्यूज वगैरे आणि बऱ्याच गोष्टी बघते ना, त्यावरून तर माझा आणि जेवढे पण आयुष्यात धोके खाल्लेले आहेत त्यावरून माझा आता कोणावरच विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे ज्या व्यक्तीवर विश्वास आहे त्याला सोबत घेऊन आली तर काय फरक पडते. आणि मी काही त्याला मामाच्या घरी नाही घेऊन चालली त्या व्यक्तीला, आणि मामाच्या घरी मी आणि फक्त मयंक जाणार आहे. त्या व्यक्तीचं दुसरीकडे काम होतं, त्याच्यामुळे म्हणलं चला त्याचं बी काम होईल आपलं बी काम होईल म्हणून मी आली. तर इथं फायनली आम्ही नागपूरमध्ये पोहोचलो आणि मग बसमध्ये बसून आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं कनानला. तसे काही माझे मामा वगैरे प्रॉपर नागपूरचे नाही आहेत. खूप जण मला विचारत होते नागपूरला कोण आहे कोण आहे. तर मेन म्हणजे नागपूरच्या रेल्वे स्टेशनवर किंवा बसने गेलं तर नागपूरच्या बस स्टेश बस स्टॉपवर उतरावं लागतं आणि तिथून परत मग कनानला जावं लागतं. तर कनानला गेल्यानंतर मी आधीच सांगितलं होतं माझ्या मामाचा मुलगा घ्यायला येणार होता आणि कंटिन्यू माझ्या वहिनीचे जेव्हापासून मी घरातून निघले कंटिन्यूसली फोन चालूच होते, कुठपर्यंत आले कुठपर्यंत आले, पोहोचले का नाही, आले का नाही. तर हे असतं जीव, एक प्रकारे त्यांचा जीव होता म्हणून त्यांनी मला बोलवलं. जरी मी येऊ का बोलली असेल पण त्यांचा बी जीव होता म्हणूनच ते ये बोलले ना. तर इथं आम्ही पोहोचलेलो होतो आणि मयंक पुढं बसला, मी बॅग घेऊन मागं बसली आणि माझा मामाचा मुलगा आला होता घ्यायला.
थोडी होते. बघ बघ बघ,
गारू कोण आहे का गारू? ए मिष्टी,
दिसते का बाई? किती रागाने पाहते ती, किती रागाने पाहते.
ये आओ गारू.
बाप्पा बाप्पा बाप्पा,
गारू कुठं आहे तू? आठ अभी या गारूची फोटो काढते. आठ आठ आठ.
किती रागाने पाहते बाई. कोण आहे म्हणते, कोण आहे, कोण आहे रे, कोण आहे, कोण आहे? अगं बाई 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 बाई. हा पप्पा कुठे आहे? पप्पा पप्पा कुठे आहे? कुठे आहे?
गारू हम्म, हम्म, ही गारू
लगेच पाहते. आहे का रे इथंच आहे का? हा? तिचं नाव काय ठेवलं?
मिष्टी.
हो बापा बापा बापा, चांगलंच नाव ठेवलं तर.
घरगुती नाव गारू.
आरू.
गारवी गारवी.
आणि शाळेत मिष्टी काय? हा आ, मिष्टू मिट्टू मिट्टू येऊ मयंक इकडं. खावा खावा खावा, चालू द्या. हे बाळ आपल्या घरी घेऊन जायचं आपल्याला, है ना, खेळायला. तुला दीदी पाहिजे होती ना? तर फायनली आम्ही मामाच्या घरी पोहोचलो आणि बघा इथं लगेच माझ्या मामाने आंघोळीला पाणी ठेवलंय बाबा. तर गरीब लोक आहेत, एकदम साधे भोळे लोक आहेत, जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. आणि बघा मयंकसाठी इथं मयंकचे लयच लाड पुरवले जात आहेत. अवतार कसा झाला आमचा इथं येऊस तर. आता आंघोळ वगैरे करायची, मयंकची आंघोळ आवरून दिली. मयंक बसला आता निवांत. आता मी जाते आंघोळीला, आंघोळ वगैरे करते, मग निवांत जेवण खावण करू, आराम करू. लय डोकं दुखून राहिलं बाबा त्या ट्रॅव्हल्समध्ये, असलं डोकं हँग झालं ना विचारूच नका.
दोन वाजले.
नाही रे, बारा वाजले. तर चला आता आंघोळ वगैरे करते मी, आराम करू. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. फायनली आम्ही पोहोचलो. इथून पुढचे व्हिडिओ परमिशनने काढू. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Take care, भेटू आपण उद्या.